गेले काही दिवसांपूर्वीच आपण इथला एक लाईव्ह केला होता. बदलापूर वालवली परिसरामध्ये आपण सध्या आता आहोत. या परिसरामध्ये पहिल्याच पावसामध्ये संपूर्ण परिसर हा तुंबले गेला होता. जर आपण इथे बघितलं तर उमिया धाम, दीपांगण यांसारखे अनेक असे परिसर आपल्याला इथे दिसतात आणि या परिसरातील नागरिकांना येण्या जाण्यासाठी अत्यंत गरजेचा हा मार्ग होता. हा लाईव्ह आपण एकदा बघूया. या लाईव्हला प्रचंड अशा प्रतिक्रिया आल्यात की आम्हाला याच्यावरती काहीतरी न्याय द्या. जाण्या येण्यासाठी जो मार्ग आहे तो पावसामध्ये संपूर्ण तुंबून जातो, आम्हाला येण्या जाण्यासाठी मार्गच राहत नाही. तर जर आपण बघितलं या लाईव्ह मध्ये आपल्याला संपूर्ण दिसतं आहे की जे पावसाचं पाणी आहे पूर्ण रस्त्यावर येत होतं आणि वाहतुकीचा मार्ग इथे कुठेतरी बंद पडत होता. तर अर्थात जर आता आपण लक्ष केंद्रित करत असाल तर वालवली परिसरामधील या रस्त्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. आजूबाजूला बांधण्यात आलेल्या कुठेतरी या कन्स्ट्रक्शनमुळे जो पाण्याचा फ्लो होता, नॅचरल पाण्याचा फ्लो, तो बंद झाला होता आणि त्याचमुळे जे आहे इथल्या नागरिकांना जाण्या येण्यासाठी रस्ताही उपलब्ध नव्हता. याचीच दखल कुठेतरी शहर प्रमुख वामन दादा म्हात्रे यांनी घेतलेली आहे आणि या रस्त्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. इथे आजूबाजूच्या परिसरात तुंबत असलेलं पाणी याला पर्याय म्हणून काय करता येईल, तर साईडला आता जर आपण इथे लक्ष केंद्रित करत असाल, बघत असाल तर उमिया धाम असं जे आहे वरुण हाईट्स या साईडनी पूर्ण इथे जे पाणी तुंबत होतं त्या पाण्याचा नॅचरल फ्लो हा बंद झाला होता. मात्र आता या पाण्यासाठी वाट काढण्यात येते आहे, इथे या पाण्यासाठी मार्ग काढून देण्यात येतो आहे आणि इथून पुढे एक नाला आहे तो या बाजूच्या सोसायटीमधून तिला पूर्ण वेढा घालून त्या साईडनी जातो, तर तो नाला कुठेतरी बंद झाला होता आणि त्याचमुळे संपूर्ण जो नॅचरल फ्लो आहे आपल्या पाण्याचा तो थांबला होता. तर मात्र आता थोड्या वेळासाठी असं सांगण्यात आलेलं आहे की आजच्या आज हे काम पूर्ण होणार आहे आणि इथून पुढे जोही पाऊस पडेल त्या पावसामध्ये या नागरिकांना कुठल्याही पद्धतीच्या समस्यांना सामोरे जावं लागणार नाही. खरं तर हा सगळ्यात मोठी ही समस्या होती, सगळ्यात मोठी ही समस्या होती या परिसरामध्ये राहत असलेल्या नागरिकांसाठी. इथे उमिया दर्शन आहे, उमिया धाम आहे, तर या परिसरामधील जे नागरिक आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी मार्गच नाही राहायचा. संपूर्ण हा परिसर पाण्याखाली असायचा, अक्षरशः गुडघाभर पाणी जे आहे या परिसरामध्ये तुंबलेलं असायचं आणि याच्याकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. 1 वर्ष 2 वर्षापासून हा परिस्थिती अशीच होती. वामनदादा म्हात्रे यांनी या कामाची दखल घेतलेली आहे. नागरिकांनी त्यांना वारंवार ज्या समस्या त्यांच्या सांगितलेल्या आहेत त्याच्यावरती निवारण करत त्यांनी आता तो नॅचरल पाण्याचा फ्लो होत नाही म्हणून स्वखर्चाने इथे जे आहे पाईप टाकण्याचे काम त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि जे कुठलं पावसाचं पाणी असू द्या नाही तर नालाचं पाणी असू द्या, हे पाणी आता वाहत नसेल तर हा जो फ्लो त्यांनी नवीन करत आहे त्याच्यामधून ते पाणी अक्षरशः व्यवस्थित वाहून नागरिकांसाठी जी आहे इथे ही वाट निघणार आहे. आपण जर बघत असाल तर मोठे मोठे जेसीबी आपल्याला दोन्ही साईडनी दिसत आहे, एक त्या साईडनी सुद्धा आहे रस्त्याच्या आणि या साईडनी सुद्धा आहे. थोडंसं आपण या साईडला बघूया म्हणजे तुम्हाला रस्ता कुठला आहे ते दिसेल. माईक येऊ दे, बाकीचे कॉपी करतात, शूट कॉपी करतात, माईक येऊ दे. तर जर आपण बघितलं तर आपण सध्या आता वालवली परिसरामध्ये आहोत. गेले काही दिवसांपूर्वीच आपण इथला लाईव्ह केला होता. 2-3 दिवसांपूर्वी थोडासा जरी पाऊस पडला, अगदी 5 मिनिट जरी पाऊस पडला तरी सुद्धा हा पूर्ण जो परिसर आहे पाण्याने तुंबत होता. याची दखल वामनदादा म्हात्रे यांनी घेतलेली आहे. खरं तर हे काम कुठेतरी प्रशासनाच्या माध्यमातून व्हायला पाहिजे किंवा पालिकेच्या माध्यमातून या कामांकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे की हा एकच परिसर नाहीये बदलापूरमध्ये, हेंद्रेपाडा परिसर, रमेशवाडी परिसर, अनेक असे परिसर आहे ज्या परिसरांमध्ये पावसाळ्यात थोडं 5 मिनिटं जरी पाऊस पडला तरी सुद्धा नागरिकांना येण्या जाण्यासाठी वाहतुकीसाठी मार्ग हा बंद पडत असतो. अशा कामांची दखल ही पालिकेने वेळोवेळी घेतली पाहिजे, मात्र पालिका त्या ठिकाणी पोहोचू शकत नाहीये आणि त्याचमुळे कुठेतरी वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून या काम हाती घेण्यात आलेलं आहे. स्वखर्चाने, त्यांचंच म्हणणं आहे की स्वखर्चाने ते हे काम करून घेत आहे. या कामाची दखल जर पालिकेने गेल्या काही दिवसांपूर्वीच घेतली असती तर नागरिकांना प्रचंड समस्यांना सामोरे जावं लागलं नसतं. एक लाईव्ह पुन्हा एकदा आपण बघूया. आपले बदलापूरच्या आपण जो लाईव्ह केला होता त्याच बातमीचा हा इम्पॅक्ट आहे, कारण आपण वारंवार या समस्या दाखवण्याचा प्रयत्न केला, नागरिकांना ज्या समस्या होत असतात त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्ही याच्यात बघत असाल तर रिक्षा जरी असली तरी सुद्धा ती रिक्षा सुद्धा अर्धी पाण्याखाली जायची, पाण्याचा अंदाज न आल्यामुळे कुठेतरी इथे अपघात होण्याची सुद्धा शक्यता होती. अशीच परिस्थिती गेल्या मागच्या वेळेस ज्या वेळेला पाऊस पडला मागच्या वर्षी तेव्हा सुद्धा सेम परिस्थिती या उमिया दर्शन या परिसरामध्ये, उमिया धाम या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना ही परिस्थिती सामोरे जावं लागत होतं. मात्र आता इथून कुठेतरी त्यांची सुटका होणार आहे. परंतु त्याचबरोबर जर आपण बघितलं तर याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा सुद्धा निघाला पाहिजे, पालिकेच्या माध्यमातून याची दखल घेतली गेली पाहिजे. मोठे मोठे जे पाईपलाईन्स आता सध्या इथे टाकण्यात येणार आहे असं सांगण्यात येत आहे की आता इथे एक पाईपलाईन मोठी टाकण्यात येणार आहे, जेणेकरून पावसाचं जे पाणी मध्ये मध्ये तुंबून राहत होतं, नॅचरल फ्लो जे पावसाच्या पाण्याचे म्हणा किंवा गटराच्या पाण्याचे जे बंद झालेले आहेत ते आता कुठेतरी पुन्हा एकदा अशा माध्यमातून या कामाच्या माध्यमातून चालू करण्यात येणार आहे. अशीच परिस्थिती बदलापूर मधल्या पश्चिम विभागामध्ये प्रत्येक ठिकठिकाणी आहे. पश्चिमच नाही तर कात्रप परिसरामध्ये सुद्धा आपल्याला दिसते. नाले सफाई केली गेली पाहिजे, मात्र ती केली जात नाही. पालिकेकडनं अनेक असे चांगले कामं हाती घेण्यात आलेली आहे, मात्र अजूनही काही विभाग असे आहे बदलापूर शहरामधले जे वंचित आहेत.
अशा कामांपासून वंचित आहे. तर कृपा करून तुम्ही आपले बदलापूरला संपर्क करा आणि आम्ही ते पालिकेच्या स्थानिक प्रशासनाच्या निदर्शनास आणून देऊ, जेणेकरून ते काम सुद्धा अगदी लवकर होणार आहे. जर तुम्ही लक्ष केंद्रित करत असाल, जर तुमचं लक्ष असेल तर गेल्या 15 ते 20 दिवसांपूर्वीच आपण तो लाईव्ह केला होता वालवली परिसरामधील आणि ते काम सुद्धा आता हाती घेण्यात आलेलं आहे. आणखी एक आनंदाची बातमी म्हणजे आपण अजून एक लाईव्ह वालवली परिसरामधला केला होता. वालवली ते डायरेक्ट चौक संपूर्ण रस्ता हा खराब झालेला आहे आणि तो त्या रस्त्याचं काम हाती घेण्यात यावं अशी आपण विनंती केली होती. त्या कामाची दखल सुद्धा वामनदादा म्हात्रे यांच्या थ्रू घेण्यात आलेली आहे. आणि वामनदादांचा बर्थडे होता, वाढदिवस होता, त्या दिवशी त्या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा सुद्धा पार पडलेला आहे. लवकरात लवकर वालवली परिसरातील नागरिकांसाठी वालवली ते डायरे चौक संपूर्ण रस्ता हा छान असा सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा करण्यात येणार आहे असं आश्वासन देखील त्यांनी दिलेलं आहे. भूमिपूजन सोहळा देखील पार पडलेला आहे, त्याची सुद्धा आपण लवकरच संपूर्ण माहिती घेणार आहोत. अर्थात जर आपण बघितलं तर सर्वसामान्य जनतेला ज्या सुखसुविधा पालिकेकडनं पुरवण्यात यायला पाहिजे त्या होत नाहीये आणि त्याचमुळे कुठेतरी इथे राजकीय नेत्यांना सुद्धा दखल घ्यावी लागते आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून ते सुद्धा नक्कीच देत चला. जेसीबीने आता इथे काम सुरू करण्यात आलेलं आहे. जो नॅचरल फ्लो ब्लॉक झाला होता, जो नॅचरल फ्लो बंद झाला होता, त्या कामाची इथे दखल घेण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर ते काम पूर्ण होईल. आम्ही ज्या वेळेला इथे विचारलं की आता एवढं मोठं काम आहे म्हटल्यावरती किती दिवस लागतील, तर असं सांगण्यात आलं की साधारणतः आजच हे काम पूर्ण होईल, परंतु जर पाऊस वगैरे आला, काही अडथळा आला तर थोडाफार वेळ कालावधी लागू शकतो. मात्र चांगलं काम जर होत असेल तर हरकत नाही, परंतु परमनंट सोल्युशन याच्यावरती निघायला पाहिजे, कायमस्वरूपी सोल्युशन निघायला पाहिजे. संपूर्ण हा जो रस्ता आहे इथे मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. म्हणजे या दिशेने जे पाणी साचतं, इथे आल्यावरती जे पाणी साचतं ते पाणी साचू नये यासाठी. तर आपण आता त्या साईडला जाऊया. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर, तिकडून जाऊया आपण आता. हा रस्ता निदान आजसाठी तरी वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही या दिशेने प्रवास करत असाल, हा आहे आपला बारवी डॅम रोड आहे हा आपला, वरतून वडवली आहे, वडवली बेलवली आणि खाली आल्यावरती आपला हा वालवली. तर हा रस्ता आता वाहतुकीसाठी बंद आहे. जर तुम्ही पायी येत असाल तर पायी तुम्ही या दिशेने इकडून जाऊ शकता. आपण आता जाऊया थोडंसं पुढे. तर हा संपूर्ण जो भाग आहे ना, मी थोडंसं मोठ्याने बोलत होती कारण खूप वेळेला आपल्या जे आहे पावसाच्या पाण्यामुळे आपल्या माईकमध्ये पाणी जायचं आणि आवाज तुम्हाला येत नव्हता आणि तिथे जेसीबी सुद्धा सुरू होतं. तर तुम्ही जर लॉंग कट घेऊन या साईडनी येणार असाल शॉर्टकट साठी शोधत तर येऊ नका, कारण हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. साधारण असं सांगण्यात येते की आजच या काम पूर्ण होईल. हा जर इथे जर आपण बघितलं, रिक्षावाले दादा पण आले तिथे, ठीक आहे. सगळ्यांना शॉर्टकट मार्ग शोधायचा आहे, चॅलेंजेस आहे त्यांच्यासाठी कसे जाणार आहेत ते.
तर इकडून संपूर्ण फिरून एक मार्ग आहे जिथून तुम्ही जाऊ शकता, परंतु रिस्क घेऊ नका. जर लाईव्ह बघत असाल तर येऊ नका या दिशेने. तर बघा, समजा आलेच तुम्ही इथून तर कसं जायचं आम्ही तुम्हाला मार्ग दाखवतो आहे. पायी जर येणार असाल तर पायी तुम्ही इथून जाऊ शकता. हा ते मार्ग काढत आहेत, बघा मार्ग कसा निघतो. उमिया दर्शनच्या बाजूची जी सोसायटी आहे आपली, तर तिथून याचा मार्ग आहे सोसायटी मधून. या साईडला संपूर्ण पाणी असायचं. आता आपण इथून जरा पुढे जाऊया. तर सध्या आपण आता पुढे जातो आहे. रस्ता कुठून तुम्ही काढू शकता इथपर्यंत आलात तर ते आपण तुम्हाला मार्ग दाखवतो आहे. खूप छान वाटतं ज्या वेळेला आपण दाखवलेल्या समस्यांची दखल घेतली जाते. मात्र अजूनही छान वाटेल ज्या वेळेला पालिका याची दखल घेईल त्यावेळेला. आणि अजून एका कामाची आपल्या दखल घेतलेली आहे पालिकेने सुद्धा. आपण असं म्हणत नाही की पालिका काम करत नाहीये, पालिका खूप छान काम करते आहे खरं तर, परंतु अजून पालिकेने कामाच्या गतीमध्ये जे आहे त्याचा वेग आणण्याची गरज आहे. आपण जो बदलापूर पूर्व विभागामध्ये स्टेशन परिसरातील जो रस्ता दाखवला होता त्याच्यावरती काही दिवसांपूर्वी आम्ही त्याच्यावर उभं राहून लाईव्ह केला होता, तर तो सुद्धा रस्ता अगदी समांतर आणि खूप सुंदर करण्यात आलेला आहे. बघा, त्या साईडने जर येणार असाल ना तुम्ही तर खूप लांबून आलात तर इथून तुम्हाला रस्ता मिळणार आहे, काळजी करू नका. मात्र तो जो रस्ता होता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता, तर इथून आपल्याला रस्ता मिळणार आहे. वरुण हाईट्सच्या अगदी समोरची जी सोसायटी आहे आपली तिथून. तर मार्गही आपण तुम्हाला सांगितलेला आहे. जर तिथून आला रस्ता बंद असेल तर कसं यायचं ते बघा. आणि हा परिसर अतिशय धोक्याचा आहे, कारण इथे धोक्याचा नाही म्हणता येणार, परंतु इथले जे नागरिक आहेत त्यांना पाऊस पडल्यावरती खूप मोठे समस्यांना सामोरे जावं लागत होतं. संपूर्ण गुडघाभर पाणी इथे तुंबलेलं असायचं. मात्र आता याच्यावरती काहीतरी सोल्युशन जे आहे, तोडगा जो आहे तो काढण्यात आलेला आहे. पण हा जो समाधान आहे याचं कायमस्वरूपी कधी निघणार याच जे आहे स्थानिक नागरिक प्रश्न विचारत आहे. वामनदादांच्या हस्ते जे आहे आता हाते जे आहे हे काम हाती घेण्यात आलेलं आहे आणि ते स्वखर्चाने इथली जी पाईपलाईन आहे ते व्यवस्थित करण्याचं काम करतायत. जे नॅचरल फ्लो बंद झाले होते ते त्यांच्या थ्रू आता व्यवस्थित करण्यात येत आहे. मात्र हे ह्या कामाची दखल लवकरात लवकर पालिकेने घेतली पाहिजे आणि काहीतरी कायमस्वरूपी याच्यावरती समाधान जे आहे नागरिकांना काढून दिलं पाहिजे. जर आपण बघितलं तर इथे मोठी मोठी जेसीबी लावण्यात आलेली आहे आणि आजूबाजूच्या परिसरामधील पाण्याच्या पाईपलाईन असू द्या, नाहीतर भरपूर काही पाईपलाईन ज्या आहेत इथूनच गेलेल्या आहेत, त्यामुळे सुद्धा अतिशय काळजीपूर्वक हे काम केलं जात आहे. आजसाठी हा मार्ग बंद राहणार आहे असं सांगण्यात येत आहे. उद्याच्या दिवशीपर्यंत हे काम पूर्ण होईल. मात्र जर पाऊस वगैरे आला तर थोड्या कालावधीसाठी हे काम स्थगित राहू शकतं, पण असं आश्वासन देण्यात आलंय की आजच हे काम पूर्ण होईल.
जर तुम्ही बघत असाल ना तर आपण पुन्हा एकदा इथे येऊन एक लाईव्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. आपण मागच्या आठवड्यात देखील लाईव्ह केला होता. संपूर्ण परिसर हा पाण्याखाली होता. अर्धा गुडघाभर जे पाणी आहे तिथे तुंबलेलं होतं आणि ही आताचीच परिस्थिती नसून नेहमी वारंवार इथे हीच परिस्थितीला सामोरे जावं लागायचं. परंतु ज्या वेळेला आपण लाईव्ह प्रदर्शित केला त्यावेळेला पालिकेने याची दखल घेतली नाही, मात्र वामनदादा यांनी याची दखल घेतलेली आहे आणि लवकरात लवकर हे जे काम आहे ते पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर आपण गेल्या काही दिवसांपूर्वी इकडचा एक लाईव्ह केला होता वालवली परिसरामध्ये, तिथे उभं राहून आपण एक लाईव्ह केला होता की वालवली ते डायरे चौक संपूर्ण रस्ता हा खराब आहे आणि त्याची सुद्धा दखल वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने गेल्या 2 दिवसांपूर्वीच त्या वालवली ते डायरे चौकचा भूमिपूजन सोहळा हा पार पडलेला आहे आणि आता लवकरात लवकर ते काम सुद्धा होईल असं आश्वासन देखील देण्यात आलेलं आहे. बघत राहा आपले बदलापूर. हा सगळा काही इम्पॅक्ट जो आहे तो आपले बदलापूर वृत्तवाहिनी आणि तुम्ही दर्शकांनी आम्हाला दिलेली साथ याचाच आहे. तुमच्या परिसरामध्ये सुद्धा जर असं काही ठिकाण असेल ज्याच्या तुम्हाला त्रास होतो आहे समस्यांचा, तर तुम्ही आम्हाला ते नक्कीच दाखवू शकता, नक्कीच कळवू शकता. आमचा संपर्क क्रमांक लक्षात ठेवा, 8766967401. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. धन्यवाद.